श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, मकर संक्रांतीला आपल्याला कोणते शुभ रंग आहेत, कोणत्या रंगाची साडी जी आहे तर ती आपल्याला परिधान करायची आहे. तर मग आपले बघा यावर्षी मकर संक्रांत 2026 यावर्षी 5 शुभ रंग आहेत आणि याच रंगाची साडी जी आहे तर ती नेसायची आहे. तर आपण त्याबद्दल जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, मकर संक्रांत 14 जानेवारी 2026 रोजी संक्रांत हा सण आलेला आहे. आता असा योग खूप दिवसानंतर जुळून आला आहे की याच दिवशी षटतिला एकादशी देखील आहे आणि खूप शुभतिथी आहे. मग एकादशी आणि मकर संक्रांती एकत्रित साजरी होणार आहे. 1947 पौष कृष्ण 11 बुधवारी 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी ठीक 3:06 सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे तर 14 जानेवारी रोजी दुपारी 3:06 तर सूर्यास्तापर्यंत म्हणजेच 6:20 पुण्यकाळ जो आहे तर तो असणार आहे. मग आता बघा, आपल्या खूप पूर्वीपासून ही परंपरा चालत आलेली आहे की संक्रांती देवीनं ज्या कलरची साडी नेसलेली असते तो रंग आपल्याला वर्ज्य असतो. मग या वर्षीची संक्रांती देवीनं ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपल्याला वर्ज्यच करायच्या असतात. तर यावर्षी सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे, केशराचा टिळा लावलेले आहे, वयाने कुमारी असून बसलेली आहे, वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे, पायस भक्षण करीत आहे. आता पायस म्हणजे खीर. मग या दिवशी दूध किंवा दुधाचे जे पदार्थ आहेत ते खाणं टाळायचं आहे. आता भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. वार नाव नक्षत्र, नक्षत्र अनुराधा आहे आणि वार नाव मंदाकिनी आहे. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. आता संक्रांतीला बघा, स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. मग संक्रांतीला आपल्याला होईल तसं बघा आता यथाशक्ती दान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग दानामध्ये बघा, सध्या थंडीचे दिवस आहेत तर मग आपण नक्कीच उबदार कपडे देखील दान करू शकतो. म्हणजे थंडीचे पांघरण्याचे वगैरे असे कपडे देखील आपण दान करू शकतो. आता यथाशक्ती म्हटले किंवा मग सगळ्यात सोपं बघा, आपण जे आपल्याला शक्य होईल ते नक्कीच दान करू शकतो. आता बघा, पिवळ्या रंगावरती संक्रांती देवी न समजा पिवळ्या रंगाची जे काही साडी आहे ते वस्त्र देवीनं परिधान केलेलं आहे. मग आपल्याला पिवळ्या रंगाची साडी अजिबात नेसायची नाही या संक्रांतीला. पिवळ्या बांगड्या घालायच्या नाहीत. तसेच बघा, देवीनं मोती म्हणजे मोत्याचे दागिने घातलेले आहेत, मग आपल्याला मोत्याचे दागिने देखील परिधान करायचे नाहीत. तसेच बघा, आपल्याला आता शुभ रंग जर म्हणताल तर आपण लाल तर आपल्या हिंदू धर्मामध्ये कितीच शुभ रंग आहे, तर मग आपण लाल रंगाची साडी आपण नक्कीच घालू शकतो. कारण की बघा, लाल रंग हा देवीला किती म्हणजे प्रिय आहे. आपण कोणत्याही शुभ कार्यामध्ये लाल जो रंग आहे तर तो आपण घालतोच. त्यामुळे आपण लाल रंगाची साडी नक्कीच घालू शकतो. पण लाल कलरच्या साडीला जर बघा चुकूनही कुठे मधात पिवळा कलर आलेला असेल तर तुम्ही ती लाल रंगाची साडी घालू नका. कारण की यावर्षी देवीनं पिवळ्या कलरचं समजा वस्त्र परिधान केलेलं आहे, म्हणून आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो वर्ज्य आहे. तसेच बघा, गुलाबी रंग प्रत्येक महिलेचा आवडता आहे आणि गुलाबी रंग तर किती म्हणजे असं कोणच नसेल की त्याला तो रंग आवडत नाही, म्हणून आपण गुलाबी रंगाची देखील साडी घालू शकतो. अगदी आपण गुलाबी रंगाच्या जरी असल्या तर बांगड्या देखील घालू शकतो. बघा, लाल रंगाची साडी घालू शकतात तुम्ही, पिवळ्या रंगाची घालू शकतात. हे झाले आपलं सॉरी लाल रंग आणि गुलाबी रंग, पिवळा रंग वर्ज्य आहे. त्यानंतरचा तिसरा रंग म्हणजे हिरवा. आता हिरवा रंग तर किती निसर्ग, आरोग्य, संतुलन, म्हणजे आपल्याला हिरवं किती आवडतं, अगदी डोळ्याला देखील शांत वाटतं. मग आपण हिरव्या रंगाची देखील साडी आपण संक्रांतीला नेसू शकतो. आणि बघा, कोणत्याही लग्नामध्ये नवरीनं हिरव्याच कलरच्या बांगड्या, आपला चुडा देखील सौभाग्याचा हिरवाच आहे आणि हिरव्या बांगड्या घातल्यानंतर असं देखील म्हटलं जातं की आपल्या पतीचं आयुष्य वाढतं. म्हणून बघा, आपण नक्कीच हिरव्या रंगाची देखील साडी नेसू शकतो. तसेच आता बघा, केशरी रंग हा तर उत्साह, आनंद, सर्जनशीलतेचा हा रंग आहे. मग आपण केशरी रंगाची देखील साडी जी आहे तर ती नक्कीच आपण नेसू शकतो. त्यानंतर बघा, आता जो काही समजा चॉकलेटी रंग असतो, थोडासा लाल पण थोडा डार्क असतो. तसेच संक्रांतीला काळ्या रंगाची देखील साडी घातली जाते. एरवी आपण कोणत्या सणाला वगैरे आपण या कलरची साडी घालत नाहीत, पण संक्रांतीला काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते. कारण की काळा रंग हा थंडीपासून आपल्या शरीराचे संरक्षण होते. आणि पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे की संक्रांतीला काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते. पण काळ्या रंगाची साडी बघा काही भागामध्ये घातली जाते, काही भागामध्ये घातली जात नाही. आता तुम्ही म्हणताल की समजा आपण मग आता सोन्याचे दागिने पण घालायचे नाही का? काही हरकत नाही, फक्त आपल्याला पिवळा जो कलर आहे तो वस्त्रामध्येच वर्ज्य करायचा आहे. वस्त्रामध्ये अगदी तुम्ही ड्रेस घालू नका त्या दिवशी, साडी, ब्लाऊज, पेटीकोट, पिवळा कलर कपड्यांमध्ये आपल्याला वर्ज्य करायचा आहे. मग तुम्ही तुमचे सोन्याचे दागिने घालू शकतात. आपले हळदी कुंकवामधली हळद देखील पिवळ्याच कलरची आहे, ती देखील आपण नक्कीच आवर्जून त्याला देखील आपल्याला कोणतंच नियम बंधन नाही आहे. तसेच बघा आपण ताटावरती देखील बघा आपलं सुंदर असतं किंवा मग काहीतरी आपण ब्लाऊज पीस वगैरे घेतो. सुगडं पूजन केल्यानंतर आमच्याकडे ब्लाऊज पीसने त्याला झाकून ठेवलं जातं, त्यामध्ये देखील पिवळा कलर घेऊ नका. तर अशा प्रकारे बघा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघा शुभ रंग बघितलेले आहेत. तुम्ही लाल रंगाची साडी घाला, गुलाबी रंगाची घालू शकतात, चॉकलेटी, हिरवा, केशरी आणि ब्लॅक असे 6 रंग आहेत. तुम्ही यातील कोणतीही साडी घालू शकतात, पण आपल्याला फक्त पिवळ्या रंगाची जी साडी आहे तर ती अजिबात नेसायची नाही. बाकी पिवळा कोणताही कलर येऊ द्या, आपण तो वापरू शकतो, फक्त आपल्याला वस्त्रामध्ये पिवळा कलर जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.